फिट धुळे हिट धुळेच्या जयघोषाने पहाटेच्या शीतल वातावरणात ढोल ताशे, लेझिम, पोलीस बँड, झुंबा डान्स, शाळकरी मुलामुलींचे नृत्य, विविध रंगांची उधळण करणारी आतिषबाजी, सर्वधर्म समभावाचा संदेश देणारी युवक युवतींचा आत्मविश्वास ओसंडून वाहणाऱ्या उत्साहात धुळे मॅरेथॉन दोन हजार चोवीस सीझन दोनच्या रूपाने धुळे जिल्हा पोलीस दल, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळे येथील विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य पटेल युनुस बसीर यांच्या मार्गदर्शनानुसार मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांवर फुलांचा वर्षाव करत ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. हे पाहता धुळे शहराचे कर्तव्यनिष्ठ, शिस्तप्रिय, गुन्हेगारांचे कर्दनकाळ, युवकांचे प्रेरणास्थान डीवायएसपी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब, उपशिक्षण अधिकारी श्री प्रमोद पाटील साहेब, उपशिक्षण अधिकारी श्री बागुल साहेब, विस्तार अधिकारी पवार मॅडम आदी मान्यवरांनी शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य माननीय पटेल युनुस बशीर सर, प्रभारी शिक्षक जाहिद समद सर, क्रीडा शिक्षक जमील कुरेशी sir, Zameer Shaikh sir, Ayyub sir, Sufi sir, Taufiq sir, Waqar Ahmad, Adil Ahmad, Ahmad Raza व विद्यार्थी यांची भेट घेत त्यांचे कौतुक केले.